सर नमस्कार आपलं नाव आणि जरा ऍड्रेस सांगा जरा सर माझं नाव राजकुमार केशवटेकर मुक्काम सती पोस्ट खिर्डी आणि नगर ओके चिपून मध्ये हा एरिया आहे ओके ओके सर आणि आपण अमृत ज्यूस जे घेतलं होतं ते कोणाकडनं घेतलेलं आपण मी अमृत ज्यूस हे दुधम आमचे दुधम साहेब आहेत. दुधम सर आहेत. अच्छा त्यांच्याकडनं घेतलेलं आहेत. ओके तर कोणा आजीसाठी घेतलं होतं ना आपण? आईंसाठी तुमच्या तुमच्या आईंसाठी घेतलेलं होतं ना? तर आईला काय त्रास होता जरा सांगाल तुम्ही? आईला म्हणजे विटनेस म्हणा म्हणजे असं काय चालता येत नव्हतं व्यवस्थित. सांधे वगैरे असे दुखायचे. मी बरेच डॉक्टर केले. मुंबईपासून डॉक्टर वगैरे केले. तरी त्यांचा काही फरक पडला नाही. पण माझे मित्र दुधम साहेब यांनी सांगितलं हे अमृत ज्यूस देऊन बघा आईला तुमच्या. म्हणून मी ते आईला चालू केलं आणि डॉक्टरने दिलेले सगळे गोळ्या औषध मी कंप्लीट बंद करून टाकले आणि आईला माझ्या पंधरा ते वीस दिवसात फरक लागला मी आईला विचारलं सांदे तुला आता बरं वाटेल अन्नाचा कण जात नव्हता पोटामध्ये तुम्ही आता डॉक्टर वगैरे हो याच्या अगोदर किती गेले होते तरी मी चिपून मध्ये चार डॉक्टर केले होते चार डॉक्टर चिपून केले होते मुंबई मधून भावानी परत माझी औषध दिली होती आणि जेव्हा मी, मी, मी आ, हे औषध चालू केलं आणि तिला फरक पडला ते बंधुराजाला माझ्या मी सांगितलं की आता मी हे तुम्ही दिलेल्या आणि इथल्या डॉक्टरांचे औषध मी बंद करतोय आणि काहीला हे अमृत ज्यूस हे आपण चालू केलं तरी त्यांना जो फरक आला जो म्हणता तुम्ही त्या झोपूनच होत्या मग ते मते, जो जो परत मग कज, कज़, ते कधी कधीपासून आता उठून वगैरे बसतायत वगैरे गणपती आपले गणपती चालू झाले ना हा तेव्हा मी हळू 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 म्हणजे उठून अशी बसायला लागली अच्छा दोन गस खायला पण लागली बरोबर आणि माझी एक बॉटल दुसरी बॉटलला मी स्टार्ट केली ते अर्धी संपली तेव्हा माझी आई स्वतःच्या हाताने हाताने जेवायला लागली जाय लागली सगळीकडे आणि काम थोडी छोटी मोठी विशेष काम सांगायचे तिला आई हे करा आई ते करा स्वतःहून करायची काम बरोबर आणि स्मरण शक्तीवर पण काहीतरी होता तुम्ही काय फरक आला दिला ते शक्ती जेव्हा हे औषध झालं तिचं चालू झालं तेव्हा मला पंधरा वीस दिवसांनी तिने आमच्या गावाला ला आले होते नातेवाईक बघायला त्यांना ती डायरेक्ट नावाने हाक मारायला आठवणी म्हणजे मला तर वाटत माझा जवळ जन्म झाला असेल किंवा नसेल त्याच्या अगोदरच्या माझ्या जन्मानंतरच्या अशा ह्या आठवणी ती सांगत गेली अच्छा मग तिला पहिलं काहीच समजत नव्हतं पण हे अमृत ज्यूस हे घेतल्यापासून तिला एकशे एक टक्का मी तर म्हणतो सर एक हजार एक टक्का फरक पडलाय तिला आणि आता मला सांगा आता बाकी अजून कसं आता घरातला तुम्हाला कसं वाटतंय एवढा रिझल्ट बघून खूप आनंद झाला माझे बंधू असतं एकदम चमत्कार होय ना बापरे म्हणजे आपल्याकडे एक असा चमत्कारी रिझल्ट आलेला आहे चिपून एरियामध्ये सती या ठिकाणी आपल्या इथं राजकुमार उतेकर सर आहेत ओके तर घरी त्यांचा असा चमत्कारी रिझल्ट आपण बघू शकता ओके आई आई तुम्हाला कसं वाटतंय आता बरं वाटतंय ना आता आता बाकी काय थकवा वगैरे जाणवतो काय आता थकवा वगैरे नाही जाणवत आहे ना आता आता किती एक महिना तरी झालाय आपला ना आता एक महिना झाला आहे ओके ओके ठीक आहे चाल सांधे वगैरे आता हां ओके ओके हां